महिला विश्वचषक विजयानंतर सांगलीत अभूतपूर्व जल्लोष ढोलताशांचा गजर फटाक्यांची आतशबाजी करत वाटली जिलेबी भारतीय महिला क्रिकेट संघाने आय सी सी महिला विश्वचषक जिंकल्यानंतर सांगलीत मोठा जल्लोष साजरा करण्यात आला भारतीय महिला संघाने दक्षिण आफ्रिकेला पराभूत करून प्रथमच विश्वचषक जिंकला या संघाची उपकर्णधार स्मृती मानधना ही मुळची सांगलीची आहे तिच्या अप्रतिम कामगिरीमुळे सांगलीकरांनी आनंद व्यक्त केला शहरातील मारुती चौक येथे जिल्हा क्रिकेट असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी ढोल ताशांचा गजर आणि फटाक्यांची आतिषबाजी करून जल्लोष साजरा केला यावेळी नागरिकांना जिलेबीचे वाटप कर आले हा विजय सांगलीकरांसाठी अभिमानास्पद क्षण कारण स्मृती मानधनाचे क्रिकेट प्रशिक्षण सांगलीतच झाले त्यामुळे सांगलीकरांनी मोठा जल्लोष साजरा केला काल जसं की आम्ही सांगितलं होतं मॅच आधी की शंभर टक्के नाही दोनशे टक्के विजय आपलाच असो आणि स्मृतीच्या कामगिरीवर सगळ्यांचं लक्ष राहून पडलं होतं कारण की कारण ची कालची जी मॅच होती विकेट एवढी सोपी नव्हती तरी सुद्धा इंडियाने भला मोठा डोंगर तीनशे रणाचा केला आणि ज्या म्हणजे अशी वन साइड न होता एक जे कॅचेस पकडले जे फिल्डिंग केले अप्रतिम होती मुलींची त्यामुळं सांगलीकरकडून आम्ही आमच्या सर्व सांगलीकरांकडून भारतीय संघाला खूप खूप शुभेच्छा त्यानिमित्तानं आम्ही आज सकाळपासून पाचशे किलो जिलेबी वाटप ठेवलेलं आहे त्यामुळे त्यामुळे जिलेबी वाटपाचा कार्यक्रम आम्ही पृथ्वीराज भैया पवार मारुत चौकामध्ये आम्ही इथं पूर्ण ताकदीनं आम्ही करतोय दिवसभर हा उपक्रम आमचा चालू राहणार आहे आणि वर्ल्डकप जिंकल्याबद्दल सांगली जिल्ह्याकडून व सांगलीकरांकडून सर्व आ, इंडियन क्रिकेट टीमच्या मुलींना हार्दिक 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 कालची महिला वर्ल्ड कप जे आपण भारतानं जिंकलेली आहे त्याबद्दल समस्त देशामध्ये आणि विशेषतः सांगलीमध्ये प्रचंड जल्लोष होत आहे काल रात्रीपासून नॉनस्टॉप फटाक्या उडत आहेत मुलं मुली रस्त्यावरती उतरून जल्लोष करत आहेत ढोल वाजवत आहेत आज सांगलीच्या सर्वात प्रमुख असणाऱ्या मारुती चौका चौकामध्ये आम्ही पाचशे किलो जिलेबी वाटलेली आहे त्याचबरोबर इथं डोल वाजवून फटाक्या वाजून, फटा वाजून आ, आनंद उत्सव साजरा होत आहे आणि हे कंटिन्युअस सर्व भागातनं मुलं येत आहेत तरुण येत आहेत ज्येष्ठ लोक येत आहेत आणि या उत्सवामध्ये या सामील होऊन ते आम्हाला शुभेच्छा देत आहेत भारतीय टीमला शुभेच्छा देत आहेत रिपोर्ट एस मराठी